चल बघा, विद्यार्थिनी एक समावेश केल्यावर आपल्याला विद्यार्थिनी किती समावेश केला आपण एक्स मानूया, एक्स विद्यार्थिनी आपण समावेश करूया. ठीक आहे, समावेश करू. ठीक आहे, आपल्याला माहित नाही किती समावेश म्हणून आपण एक्स मानलं. मग आता विद्यार्थिनी किती आहेत आपल्या, आपण काढलेलं आहे बरोबर. विद्यार्थिनी किती आहेत, वीस पर्सेंट म्हणजे विद्यार्थिनी दहा मिनिटं बाकी आहेत फक्त, परत जॉईन करा. विद्यार्थिनी सोळा आहे. मग आता विद्यार्थिनी अजून आपल्याला आता ऍक्च्युअल किती आहेत, सोळा आहेत बरोबर का, वीस पर्सेंट, ऐंशी चे वीस पर्सेंट, ओके वीस पर्सेंट म्हणजे सोळा आणि हे ऐंशी पर्सेंट, ओके ठीक आहे. बघा याच्यात आपण काय करू, एक्स, ठीक आहे, एक्स आपल्याला मिळवावं लागतील बरोबर. आणि विद्यार्थी, आता विद्यार्थी किती आहेत आपले, विद्यार्थी विद्यार्थी किती आहेत, विद्यार्थी आहेत चौसष्ट. का चौसष्ट आहेत, याचे ऐंशी पर्सेंट बरोबर, याचे ऐंशी पर्सेंट म्हणजे चौसष्ट. म्हणजे आता तुम्हाला इथं इथं तुम्हाला काय करावं लागेल, आता विद्यार्थ्यांनी, आता हे विद्यार्थी, आता विद्यार्थ्यांनी आपल्याला समावेश किती करायचे आहेत आणि हे नंतर सत्तर पर्सेंट केलं तरी आपले चौसष्ट विद्यार्थी आपल्याला आले. तर बघा आता इथं कसं करायचं बघा, <clears throat> विद्यार्थ्यांनी एकूण प्रमाण सत्तर, विद्यार्थ्याचं एकूण प्रमाण किती दिलंय, विद्यार्थी विद्यार्थी एकूण प्रमाण किती दिले तुमचं, सत्तर दिले, म्हणजे नंतर नंतर बघा सत्तर पर्सेंट होतील म्हणून हे एकूण प्रमाण सत्तर पर्सेंट दिले. ओके, सत्तर पर्सेंट काय तुम्हाला दिलेलं आहे असं लिहा पुढे. ओके, मग आता आता एकूण विद्यार्थ्यापैकी बघा एकूण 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 सदस्य, एकूण सदस्य सदस्य म्हणजे जे आपले एकूण सदस्य जे असतील ते, ओके, एकूण सदस्य आणि बरोबर ये आता त्याच्या त्याचे विद्यार्थी, आता इथं काय विद्यार्थी विद्यार्थी विद्यार्थी, ओके बरोबर सत्तर पर्सेंट, बरोबर सत्तर पर्सेंट. म्हणजे ह्या विद्यार्थी काय मी चेंज केलं नाही, म्हणजे चौसष्ट विद्यार्थी आणि एकूण सदस्य माझे किती असणार आहेत रे, माझे एकूण सदस्य असणार आहेत, एकूण सदस्य गटात किती विद्यार्थी आहेत माझे, गटामध्ये ऐंशी आहेत. ऐंशी मध्ये परत मला काय करावं लागणार, आपल्याला मुली ऍड समावेश करायचे, समाविष्ट करायचे म्हणजे एक्स म्हणावं लागणार आहे त्याला. म्हणजे माझे एकूण सदस्य काय होणार, एकूण सदस्य ऐंशी अधिक किती होणार आहे, ऐंशी अधिक एक्स होणार आहे. पण आता बघा, मग आता एकूण आता एकूण विद्यार्थ्यापैकी, आता बघा एकूण विद्यार्थ्यापैकी एकूण सदस्यापैकी विद्यार्थी म्हणजे एकूण सदस्य आपले किती आहेत? ऐंशी एक्स प्लस एक्स आणि विद्यार्थी किती आहेत आपले? चौसष्ट. ओके, सत्तर पर्सेंट म्हणजे चौसष्टच विद्यार्थी. लक्षात ठेवा, मी काय म्हणलं, सत्तर जरी झालं तरी माझ्या विद्यार्थ्यामध्ये काहीच फरक पडला नाही पाहिजे. मला ऐंशी आहेत आता पर्सेंट, तर माझे सत्तर जरी गेलं तरी चौसष्ट. फक्त माझ्या समावेश मुली करायचे आहेत, फक्त मला समावेश किती काय मुली करायचे आहेत, लक्षात ठेवा. म्हणून मी तुम्हाला हे सांगतोय दहा वेळेस ओरडून. ओके, भागिले सत्तर पर्सेंट म्हणजे इथे शंभर आले. ओके, भागिले शंभर आले. बघा लक्षात घ्या, शंभर आले. मी ओरडून सांगतोय, फार महत्वाचं आहे बरं का, समजून घ्या, क्वेश्चन चुकीचा निघाला म्हणून. हे बघा, भागिले ऐंशी एक्स गुणिले हा शंभर करतो. ओके, कारण हा भागाकार इकडे आल्यावर गुणाकारात येईल. ओके, हे झाले सत्तर. ओके, सत्तर. ठीक आहे, आता मग काय करूया आपण, आता काय करूया बघा, आता हे हे जो पूर्ण पोर्शन आहे भागाकारात आहे, बरोबर, हे भागाकार आहे, तिकडे गेल्यावर गुणाकारात आहे. बघा चौसष्ट गुणिले शंभर, हा सत्तर गुणिले ऐंशी अधिक एक्स. ओके, बघा कॅल्क्युलेशन पण व्यवस्थित पाहायचं आहे आपल्याला. ओके, आणि सगळे क्वेश्चन आतापर्यंत जेवढे आहेत फक्त एवढाच क्वेश्चन तुम्हाला थोडासा चुकीचा दिलेला, बघूया चला. हा एक झालंय, ठीक आहे. त्याच्यानंतर हा जो आहे हा भागाकारात जाईल, बरोबर, चौसष्ट सत्तर ब्रॅकेट मध्ये एक्स हा भागिले शंभर. इथं इथं काय नाही म्हणजे गुणाकाराचं चिन्ह असतं. ठीक आहे, मग याला याच्यात काय करणार, भाग लावणार. म्हणजे कसं बघा इकडं सत्तर भागिले शंभर करा, म्हणजे दोन शून्य आहेत, एक दोन शून्य आहेत, म्हणजे एक दोन घर सोडा, दशांश चिन्ह द्या, दशांश चिन्ह द्या, म्हणजे झिरो पॉईंट सात. ओके, झिरो पॉईंट सात चौसष्ट, बरोबर, झिरो पॉईंट सात. ठीक आहे, तर बघा हे झिरो पॉईंट सात होईल, ब्रॅकेट मध्ये ऐंशी अधिक एक्स. आणि इथं समजलं नसेल तर विचारायचं आहे. ओके, इथं समजलं नसेल तर मला विचारायचं आहे. ओके, चला याचा गुणाकार करूया. पहिला आता काय करावं लागेल, ह्या कंसामधून ह्या दोघालाही गुणावं लागेल, बरोबर. पहिला ऐंशी ला गुणूया, बघा सात आठी छप्पन म्हणजे काय होणार सहाशे साठ, दशांश नंतर घर आहे एक, म्हणजे एक घर सोडलं इथं दशांश चिन्ह, म्हणजे किती झालं छप्पन, हे झिरो काढून टाका छप्पन येतं. ओके, अधिक झिरो पॉईंट सात एक्स, कसं काय आलं हे डायरेक्ट डायरेक्ट या एक्स ला गुणल्यानंतर झिरो पॉईंट सात एक्स आलं. ओके, हा चौसष्ट ला चौसष्ट. ओके, ठीक आहे. मग आता हा काय बेरीजेमध्ये आहे, is equal to तिकडे गेल्यावर वजाबाकीमध्ये जातो, मायनस छप्पन बरोबर झिरो पॉईंट सात एक्स. ओके, सात एक्स. ठीक आहे, ते झालं. त्याच्यानंतर आता काय करणार, ह्याच्यातून हे मायनस केल्यानंतर किती उरतात रे, आठ उरतात. किती उरले रे, आठ उरले का रे, किती उरतात सांगा रे, आठ उरतात का? ओके उरतात.
मग आता हे या दोघांचं जमत नाही.
हो सर.
ओके, एक्स आहे इथे, या दोघांचं जमत नाही, हा भागिलेला जातो झिरो पॉईंट सात. ओके, ठीक आहे. त्याच्यानंतर आता त्याच्यानंतर बघा, आता याला भाग देऊया आपण, भाग देऊया. एक्स बरोबर किती येणार चेक करू आपण. भाग द्या, भाग देता आलं पाहिजे आठ भागिले झिरो पॉईंट सात. मग आता या अशा वेळेस आपण करतो, आपल्याला माहिती आहे, आपल्याला माहिती आहे. आता पॉईंट आहे तर पॉईंट काढावा लागतं आपल्याला. इथे एक लिहितो आणि इथे एक लिहितो, इथं दशांश नंतर एक करायचं, झिरो देतो, म्हणजे झाले तर ऐंशी, ऐंशी भागिले सात. बरोबर, बरोबर का रे, बरोबर का? इथं दशांश चिन्ह आहे म्हणून काहीच दिलं नाही, म्हणून झालं ऐंशी भागिले सात. मग सातने ऐंशी ला भागा, मग काय होईल बघा, सात एक सात, एक उरला, झालं दहा, सात एक सात. मग आता किती उरले? तीन उरले, दशांश चिन्ह दिला म्हणजे झाले तीस. बरोबर, किती झाले? तीस झाले, बरोबर ना रे? तीन उरतात ना, सात एक दहा मधून दहा मधून जर सात काढले तर तीन उरतात, झाले तीस. सात एक सात, सात दोन्ही चौदा, बरोबर, सात त्रिक एकवीस आणि सात चौक अठ्ठावीस. मग अठ्ठावीस उरल्यानंतर परत दोन उरले, बरोबर, चौदा, बरोबर, सात त्रिक एकवीस जास्त असते, सात दोन्ही चौदा, बरोबर, सात त्रिक एकवीस होते ना, दोन उरले, बरोबर. किती उरले तरी इथं? तीन उरलेत ना. परत परत करू, भागाकार करू इथं, थांबा एक मिनिट, भागाकार करू, चला. बरोबर, इथं काय ना, इथे लिहितो, इथे लिहितो परत, इथं वीस वीस उरले ना, मग सात दोन्ही चौदा, बरोबर. परत काय होणार? सहा उरतील, बरोबर, सहा उरतील, बरोबर, सहा उरतील ना रे, बरोबर. सहा उरल्यानंतर मग परत सातचा भाग द्यावा लागणार आहे. बघा ह्याचा पूर्ण भाग जाणार नाही, बघा आठ ऐंशी भागिले काय करतो मी सात करतो, बघा पूर्ण भाग जात नाही, सात एक सात, ओके, सात एक सात, एक उरला, ठीक आहे, इथला झिरो घेतला. ए आवाज बंद कर रे, कोणाचा चालू आहे आवाज बंद कर. सात एक सात, किती उरले? तीन उरले, दशांश चिन्ह दिला, तीस झाले. सात चौक अठ्ठावीस, किती उरले? सात चौक अठ्ठावीस, दोन उरले, बरोबर का रे? परत परत शून्य वाढवला, बरोबर, किती झाले? वीस. सात एक सात, सात दोन्ही चौदा, सात त्रिक एकवीस जास्त असते, सात दोन्ही चौदा, मग चौदा झाले, परत किती उरले? सहा उरले, बरोबर, सहा उरले, ठीक आहे. मग सहा परत झाले साठ, बरोबर, मग सात एक सात, सात दोन चौदा, सात त्रिक एकवीस, सात आठ छप्पन, सात नऊ त्रेसष्ट, सात आठ छप्पन. आता इथे छप्पन घेतलं तर किती उरतात? साठ मधून माझे छप्पन गेले, किती उरले रे? अं, उरते चार. मग परत झाले किती रे? सात आठ छप्पन, ओके, इथं आठ, इथं ना इथं आठ, ओके आठ, ठीक आहे, इथं आठ लिहितो. मग परत किती उरले? परत किती उरले रे? सात आठ छप्पन, आता हे झाले, परत चार उरले, मग परत चाळीस झाले, मग काय साती साती एकोणपन्नास, बरोबर, सा, मग साती साती एकोणपन्नास जास्त होतं, मग सात सात सक बघा, सात एक सात, सात पंच सात एक सात सात, सात एक एकवीस, सात चौक अठ्ठावीस, सात पाच पस्तीस, सात सकम बेचाळीस जास्त होतं. सात पाचचा काय करूया? पस्तीस करू, बरोबर. पस्तीस केल्यानंतर परत पाच उरले, परत पाच उरले, परत पन्नास, म्हणजे पूर्ण भाग जातच नाही. म्हणून काय करूया, याच्या डोक्यावर डॅश घेऊया. हा याचा पुढचा अंक काय पाच पेक्षा जास्त आहे, म्हणून मी इथं काय करतो, इथं तीन घेतो डायरेक्ट, म्हणजे काय अकरा पॉईंट त्रेचाळीस घेतो, बरोबर. अकरा पॉईंट त्रेचाळीस, माझी एक्स ची व्हॅल्यू काय येणार? अकरा पॉईंट त्रेचाळीस, बरोबर. माझा एक्स काय आला? अकरा पॉईंट त्रेचाळीस, म्हणजे माझी व्हॅल्यू किती असायला पाहिजे बघा, माझी व्हॅल्यू किती असायला पाहिजे, मुली किती ऍड करायला पाहिजे? अकरा. अकरा पॉईंट मुलीमध्ये ऍड होते का? मुलीला असं कमी करता, आपल्याला पूर्ण संख्या असली पाहिजे, बरोबर. आपल्याला पूर्ण संख्येमध्ये आपल्याला काउंटिंग आली पाहिजे, पण इथं पॉईंट मध्ये आलेलं आहे. मी फळं असतील, फळं असतील, वस्तू असतील, तर त्या त्या आल्या असत्या पॉईंट मध्ये आल्या असत्या, पण ह्या पॉईंट मध्ये येतात का? विद्या-, विद्यार्थी माणूस हा पॉईंट मध्ये येऊ शकतो का? पूर्ण जा येतो. कधी अर्धा कापून हा अर्ध कान नाक असं त्याला मोजलं जातं का? दशांश अपूर्णांकामध्ये मोजलं जातं का?